नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज फवारा घेतोय. तर आज घेतलाय लॅक्टोसिल घेतलाय आपण आज. तर हे असं काम करत हे. तर मित्रांनो, हे झाड स्ट्रेस रिलीज करायचं काम करतं आणि झाडामध्ये पानं हे हिरवे करण्याचं काम करतं हे. तर हे नवाजाईम आहे. तर नवाजाईम हे आपण या औषधाबरोबर घेतलंय. तर याचं पोषकचं काम करतं हे. तर हे इमामॅक्टिन आहे, हे आळीचं काम करतंय. हे आळी जी बारीक आळी असो, मोठी आळी असो, हे नायनाट करण्याचं काम इमामॅक्टिन करते. तर हे फ्रुटअप आपण घेतलंय, हे मायक्रोन्यूटन आहे. यामध्ये सर्व प्रकारचे घटक असतात, त्यामुळे आपण हे घेतलंय. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण फवारा मारणार आहे आज. तर मित्रांनो, आज मास्क लावायचं विसरू नका मित्रांनो, कारण तोंडात गेल्यामुळे काही शरीराला आजार होऊ शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, मास्क वापरलंच पाहिजे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.